आता इथं लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे, तुम्हाला लाईव्ह व्यवहार वगैरे आपण दाखवतो.
बोला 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 बोला.
हे काही जास्ती बोलणार नाही आम्ही.
हा
तुझे 45 40 बटा ऐकले, हे 27,000 देऊन बैल ठोकून द्यायचे.
जय बोल खंडेराव महाराज की जय.
तर बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे.
आणि काही हजार दिलं तर मी हजार देऊन देईन तुझे, जा.
ये तुझ्या अण्णा अण्णाला फोन लावला ना, ते मान दिला, अण्णाला मान दिला तुझ्या
हा, हे
तर बघा मित्रांनो, आता या जोडचा व्यवहार वगैरे झालेला आहे. आता कसा व्यवहार झालेला आहे तर तुम्हाला पण सांगतो.
तुम्हाला देऊन देजो परत.
क्या बैल बदला दे का शेठ?
बैल जोडी बदला
बैल जोडी बदला आहे क्या?
1,10,000.
1,10,000 की बिकी
1,10,000ला विकले गेलेले आहे.
हे ठेलारीने घेतली.
जा इकडे जा रे, इकडे इकडे कमल्या पुढं रे, त्यांना बी जाऊ दे ना
बरोबर, इकडं आणा हो.
ले रे ले रे
युट्यूबवर, जा त्यांना बी जाऊ दे ना. बोर येणार आहे. कुठे गेला मालक आपला?
बस बस, उभे करा, उभे करा.
आमचा मालक कुठे गेला? येणार.
कुठले आहे तुम्ही? सोनगीरचे आहे का? काय नाव तुमचं? बापू मुन्ना टेलारी, राहणार सोनगीर. बैल बदला दिलेली आपण.
बैल जोडी ठेलारी बदला 31,000 वरताळा.
हा हा, आपण 31,000 रुपये घेतलेले आहे का?
हो पडली एक दहाला.
एक दहा मध्ये पडली त्यांना जोडली. एक दहा मध्ये. गॅरंटी काय दिली आपण?
काय गॅरंटी नाही, गाडा हाकलून द्यायची गॅरंटी.
गाडा हाकलूनची गॅरंटी का?
हा
गाडीची गाडी गॅरंटी का? बरं. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा तुम्ही, गाडाची गॅरंटी राहणार आहे बैलगाडीची. बैल बदला एकदा मध्ये त्यांना जोड पडलेली आहे. झाला झाला. तर तुम्हाला आपण कमल शेटच्या दावणीच्या जोड्या वगैरे दाखवतोय. आता इकडं पण जोड्या वगैरे बघा तुम्ही, हे बघा. दात में कसे आहे जोडी? करदाती का? तर बघा मित्रांनो, करदात जोड आहे.
मेरी बात सुन,
जोड वगैरे बघा तुम्ही.
आवरून ते घेऊन घे, तुझ्या पाया पोरं धरतो.
आता जोड्या बघा मित्रांनो, हे सर्व जोड्या कमल शेटच्या आहे.
ये जोडी की जोडी ले, अगं जोड फोड खेळ करू नको.
इकडं बघा मित्रांनो, हे जोड्या आहे त्यांच्याकडं कमल शेटच्या दावणीच्या.
हेच राग
तुम्हाला पण जोड्या दाखवतोय. ही जोड पण बघा. त्यांच्याकडून मित्रांनो गॅरंटी सर्व राहते. आता जशी जोड चालते म्हणजे जे गाड्याला चालते त्याची गाड्याची गॅरंटी देतात, जे वखरचे वखरला चालते तिची वखर, कारण कुठल्याच व्यापाऱ्याच्या घरच्या हे बैल राहत नाही, त्यांनी पण दुसऱ्यांकडून खरेदी करून आणलेले असतात. मग ते पण तिथं व्यवस्थित चेक वगैरे करूनच आणतात. आणि तुम्ही जरी कुठेही जोडी खरेदी करायला गेले तर जोड वगैरे व्यवस्थित चेक करूनच खरेदी करा. आता एक बघा, एक जोडी आहे त्यांच्याकडं, एक तुम्हाला जोड दाखवलेली आहे. हा एक बैल आहे, ही एक जोडी आहे.
आणि पुढे तीन बैल आहे. अजून परत तिकडं बांधलेले काही. आणि इकडे जे बांधलेले आहे मित्रांनो, हे बघा, हा नागोरी आहे एक ओरिजिनल नागोरी जातीचा. आणि पुढं काही गावरांमध्ये आहे एक आहे. पुढे तीन बैल आहे. तर एवढे बैल आहेत तिथं व्यापाऱ्यांकडं, आपलं कमल शेटकडं. तर नक्कीच संपर्क वगैरे तुम्ही करू शकता. तर बघा मित्रांनो, इथं आता परत लाईव्ह व्यवहार चालू आहे.
मी नाही म्हणणार साहेब, मी मारा होतो पण नाही म्हणणार.
नाही हो, नाही ना, तशी गोष्ट नाही, नाही ना. हा, बाकी नाही इथं पैसा देणे ना हो.
दे उसका डॉलर दे दे बेचारे को, फिरने दे किधर.
जान दे, जाऊ दे, काही नाही.
एक का डॉलर ही दे जाना, मेरी बात आहे. एक कच्चा डॉलर दीजो, तुझे आऊ आकलून घेजो पहिले गाड्याला बिडावर भरून बैल पडले तर माझे बैल
हा
नाही, ते तर बाकी ते काय सांगायचंच काम नाही ना, पण
परत वाट लावून हा.
काय तडे
नको नको देवा, पण नको रे, नको नको नको, ऐकत आहे ना.
अरे काय
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे, बघू आता.
मेरे जेब में दे 1 रुपये बांधे रे जरा.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा पण व्यवहार झालेला आहे.
हा पेरा करा बा बेकरी जायला.
हे बी बैल बदलाय का शेठ?
चल झुकतो का?
हो कमल शेठ,
हा जोडी बदला खेळारी घेतो का नाही घेतो?
जोडी बदला.
आई डॉलर घे तुझे.
दुरावणार नाही.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा पण बैल बदला व्यवहार आहे, 42,000 रुपये बैल बदला.
तू पण ठेव, हे पण नको तू.
आता लाईव्ह व्यवहार वगैरे झालेला आहे. आता जोड वगैरे चेक केली जाते.
नको नको, काहीच उपयोग नाही त्याचे.
जाऊ दे, जाऊ दे, तुझ्या हाताने जाऊ दे.
तर बघा मित्रांनो, दोघी चाकं बांधलेली आहे. हे बघा, गाड्याचे दोघं चाकं बांधलेली आहे. एकच नंबरची जोडी आहे मित्रांनो, क्वालिटी गॅरंटीची जोडी आहे. जोडी बदला 42,000 रुपये मध्ये हा व्यवहार या जोडीचा पण झालेला आहे. हे बघा. ते दाखवण्याचं कारण असं आहे, कारण कोणाला वाटतं की गॅरंटी मिळेल. काही काही व्यापारी फक्त गॅरंटी सांगतात, तसं नाही. इथं झोपून दाखवली जाते. पण कसं आहे आता मग घरीची पण गॅरंटी राहते तशी, पण इथं झोपून आपण बघितलेलं खात्रीने ते कधी चांगलं आहे. बघा मित्रांनो, आता या जोडीचा इथं व्यवहार वगैरे झालेला आहे. तर कुठले शेतकरी कितीला घेतली तुम्हाला पण सांगणार आहोत.
मालक मालक तो कोंडा दिला.
का कुठले आहे तुम्ही?
वर्षी.
वर्षीचे आहे का? काय ना तुमचं?
भैया बो.
बोया भाऊ, किती घेतली जोडी?
85ला.
85,000ला दिलेली. काही गॅरंटी वगैरे बैलगाडीची का?
वक्कर गाड्याची गॅरंटी.
वखर गाडीची गॅरंटी राहणार आहे. 85,000ला घेतलेली वर्षीची शेतकरी.
एक नंबर सकत जोडी.
बरं,
शाहरुख भाई ले.
नाही रे, राहू द्या, चला काय
नहीं शाहरुख भाई में काय
असलम भाऊ.
असलम भाऊ आहे का?
असलम भाई का
हो, चालेल चालेल.
आणि कमल विकणारा व्यापारी.
हा, कमल शेठ को पहिचानते सब.
वो इधर पावरे खड़ा साइड साइड में ना, ये पावरे खड़े साइड में, ये पानी पिलाने वाला.
ले सान्या पकड़ ले.
<laughs> तर बघा मित्रांनो, आता या जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. हे बघा, 85,000ला या जोडीचा व्यवहार झालेला आहे. बैलगाडी वक्करची गॅरंटी राहणार आहे या जोडीची. बघा मित्रांनो, परत एक व्यवहार चालू आहे इथं कमल शेठ यांच्या दावणीला. ही जोड बघा तुम्ही आता, या जोडीचा लाईव्ह व्यवहार चालू आहे. हे बघा जोडी बघा तुम्ही.
अरे तेरी डेबरी कम करने का तो भागो मत.
ओ बहुत अच्छा मत. 83,000 बोल. फिर ले जरा मार्केट, ये इसकी नोट देना इधर और पैसे अकल के देना जा. हाँ कर लिया मैंने विचार.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
कर लिया, के बंडे नहीं
अरे का रे आहे कमी.
बोल.
अरे या.
ये बोल खंडेराव महाराज.
तर बघा मित्रांनो, परत व्यवहार झालेला आहे.
ये सुती चल धुरा था क्या झुपड़ा है का इधर ले इधर.
<laughs> तर बघा मित्रांनो, शेतकरी त्यांनी आता या बैल घेतलेला आहे. नमस्कार भाऊ, कुठले आहे तुम्ही? कुसुंबाचे. तालुका तालुका चोपडा आहे का? बरं, कितीला घेतला तुम्ही? 30,000 रुपयाला घेतलेला आहे का? त्यांनी काही गॅरंटी वगैरे दिलेली तुम्हाला? तुम्ही तर झुपला का त्याला? नाही का, अजून झुपलेला नाही का? तर बघा मी सर्व गॅरंटी दिलेली. तर बघा मित्रांनो, सर्व गॅरंटी दिलेली. ठाण्याचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडून त्यांनी बैल खरेदी केलेला आहे. शेतकरी आहेत, कुसुंबा तालुका चोपड्याकडचे.